तळमळ भगवंताकडे लागण्यासाठी साधन आहे. अन्न तयार आहे, भूक लागणं जरूर आहे. जसं भूक लागायला काही ते औषध घ्यावं तसं तळमळ लागायला काहीतरी करायला पाहिजे. आणि तळमळ लागायला हे बाकीच्या गोष्टी अत्यंत गरज आहे. धर्माची नीतीची गरज असेल ती तळमळ लागण्याकरता खरी आहे. नीतीची गरज तळमळ तळमळ लागण्याकरता खरोखर आहे. मग ही आम्हाला लागल्यानंतर मग दुसरी अडचण खरोखर दुसरी कोणती नाही. तो तळमळ लागल्यानंतर त्यातून अशी काही सोय झाली आहे, त्यातून तो कोणतरी निर्माण होतो. आपले वेळ लग्नाची वेळ झाल्यानंतर मग कोणतरी मध्यस्थ येतो, कोणतरी सांगतो की अमका अमका मुलगा आहे, तमका पहा, ती वेळ आली की लग्न होऊन जातं सगळं. ही आपली तयारी होणं खरं जरूर आहे खरं. म्हणून मला सांगायचं कोणतं असेल की तळमळ निर्माण करण्याकरता आपण जसं औषध घ्यावं भूक लागण्याकरता, तसं तळमळ निर्माण करण्याकरता औषध घ्या. आणि ते जर खरं औषध असेल ना तर देहानं एक आणि मनाने एक, देहानं नीतीचं आचरण आणि मनानं भगवंताचं स्मरण, ह्या दोन गोष्टी करणं खरं जरूर आहे, अति जरूर आहे खरं.